काय सांगणार राज्यामध्ये आता दुष्काळाचे संकट पाहायला मिळत आहे तीव्र दुष्काळाचे शोषत शेतकरी सुसतोय काय सांगणार अशी परिस्थिती नाही आता हे शेतकऱ्यांच्या पाठीलाच होऊन जाय दुष्काळ म्हणजे काय आहे आता की एक ते समीकरणच होऊन बसले सरकारनं एकीकडून शेतकऱ्यांना मारायचं आणि निसर्गानं पण मारायचं नेमकं शेतकऱ्याने करावं का अशी परिस्थिती शेतकऱ्यासाठी झाली कष्ट तर रात्रांदिवस करायचे एक तर मादला शेतकऱ्याला मिळतच नाही त्याच्या कष्टाचा जर खरंच विचार जर केला ना तर डोळे पांढरे होते मोबदलाच मिळत परंतु आता त्याच्या वाट्यालाच ते आले कारण सरकार साथ देत नाही निसर्ग पण साथ देत नाही किमान आता निसर्गाने नाही दिलं तर शेत सरकारनं तरी शेत, शेतकऱ्याला शेत पाठबळ द्यायला पाहिजे कर त्याचे कर्जमाफी केली पाहिजे पाण्याचे त्यांना तातडीने व्यवस्था केली पाहिजे जनावरांना चारा नाही ते केला पाहिजे पण आता करत नाही त्याला आपण आपण तरी काय करावं पण शेतकऱ्यांनी जागरूक होणं खूप गरजेचं जर टिकवायचं असेल त्या शेतकऱ्यांनी जागा होणं खूप गरजेचं आहे वारंवार वारंवार वार तेच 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 लोक दे दिल्यामुळं ते चवळ खायला लागले म्हणजे नाही का एखाद्या माणसाचं आपलं पटत नाही आणि आपण जर पटत नसून वारंवार वार त्याच्याकडे जर गेलो तर ते आपली चवळ खेतो कारण त्याला वाटतं याचा शिवाय धकत नाही तर शेतकऱ्यांनी खूप छान होणं गरजेचं आहे त्यांच्या हितासाठी मी काय माझ्या हितासाठी बोलत नाही कारण मी बी शेतकऱ्याचं पोरग आहे आम्ही त्यातून आलो आम्हाला माहिती आहे आजही आम्ही शेती करतोय हे शेतकऱ्यांनी बदललं पाहिजे कुठंतरी त्यांच्या हिताचं बाजू मांडणारे लोक त्यांनी दिले पाहिजे मग मात्र शेतकऱ्याला न्याय मिळेल नसतं अवघड परिस्थिती होऊन जाणार आहे पुढच्या काळात आपण असं म्हटलेलं आहे की दुष्काळग्रस्त भागातील शेतकऱ्यांनी कर्जाची परतफेड करू नये पैसे तेव्हा दे भरावे मग काय चूक बोललोय मी बुडवा बुडवा पैसे तोडच म्हणलो पैसे बुडवा कोणाचे असं म्हणलोच नाहीच येत पैसे शेतकऱ्यांकडे तर तो भरून कुठून आणि मग तुम्हाला भरण्याऐवजी तुमचा जीव का संपवायला लागले तुम्ही त्या भरण्यासाठी तुम्ही जर मेला तुम्ही जर आत्महत्या केली तुमचं कुटुंब एक तर वाऱ्यावर पडतंय तुम्ही जे तुम्ही गेलात कुटुंबही गेलं ना कोणचं पावणारा वळा येतो ना कोणचं गाव येतं ना जिल्हा येतो ना कोणचं राज्य येत आहे तुम्ही समजून घ्या शेतकऱ्यांनी माझी बोलण्याची भूमिका समजून घ्या मी काय कोणाचे पैसे बुडा म्हणत नाही परंतु आल्यावर द्या ना काय करीन ते एखाद्या केस करीन दुसरं काय करीन मान्य न्यायालयात जाऊ शेतकऱ्यांनी न्यायालयात जा आपली बाजू मांडा की आमच्याकडे पैसे नाही आहेत आम्ही आल्यावर भरतो आम्हाला टप्पे पाडून द्या मान्य न्यायालय न्याय देईल शंभर टक्के तुम्ही आत्महत्या का करताय तो पर्याय नाही तळतळ ही सांगतोय की आम्ही मागचे कुटुंब बघितलेत आत्महत्या झालेली इतके हालेत त्यांच्या लेकरांचे शिक्षण सुटले तेव्हापासून ना त्यांच्या शेतीत काम करायला कोणी राहिलं जो त्रास आहे तो पुन्हा पुन्हा तोच व्हायला लागला त्यामुळे आत्महत्या पर्याय नाही आणि शेतकऱ्याची किंमत बघा सरकार किती करते एक दीड लाख रुपये देते त्यांना ही किंमत आहे माझ्या शेतकऱ्याची राज्यातल्या जग पोशे जगाचा पोशिंदा शेतकरी आणि त्यांची ही तट्टा अशी त्यापेक्षा माझं म्हणणं असं की तुम्ही शेतकऱ्यांनी आत्महत्या नाका करू अजिबात करायची नाही कोण काय संबंध कोण आत्महत्या करायचं येते देऊ काय करत नाही कोण काय मरणापेक्षा मोठं काय त्यापेक्षा मरायचंच नाही येते भरायचे आपण बुडवायचं कुठे म्हणतो आल्यावर भरू त्याला आल्यावर सांगायचं ना आल्यावर बरू तुम्ही असंही म्हणाले की न्यायाधीशांकडे आपण म्हणजे तुम्ही स्वतः परिस्थिती आहे की म्हणणार आहे नाही नाही मी नाही शेतकऱ्यांनी समजा आता त्यांच्यावर केस केली त्या पैशावाल्यानं मान्य न्यायालयात जायचं मान्य न्यायालय न्याय देईल पैसाच नाही म्हणल्याच्या नंतर जीव तर वाचायला पाहिजे न्याय मंदिराशिवाय न्यायालयाशिवाय न्याय मिळू शकत नाही मान्य न्यायालय जीव द्या म्हणणारच नाही टप्पे पाडून देतील पैशाचे त्या प्रमाणात ते भरतील मरायचं का येतील तेव्हा देऊ ना कोणी देऊ आणि तेव्हा काय करील आल्यावर तेव्हा शेतकऱ्यांनी द्यायचे मरायची काही गरज नाही कोणी आत्महत्या करायची अजिबात गरज नाही काय संबंध नाही आत्महत्या करायचं काय करीन ते दे? नाही द्यायचे जेवापेक्षा मोठं काय अजिबात कुठल्याच शेतकऱ्यांना राज्यातल्या आत्महत्या नाही करायची त्यांना जीवापेक्षा मोठं काय नाही आणि कोण काय करत नाही काय करत नाही कोणी तुम्ही उगा खचून जाऊ नका भोर गरीब शेतकऱ्यांनी केस झाली तरी भ्यायचं नाही आणि तो दारात आला तरी भ्यायचं नाही खचून का जात आहे तुम्ही गरीब माणसं काय हळवी असते हे भीती घाबरतेत काय संबंध नाही भेच आल्यावर देऊ आपण कुठं बुडवायला लागलो आल्यावर देत नाही एकाने आत्महत्या करायची काय कोण करत नाही आपलं आणि काय करेन बघून घेऊ काय करेन